कुष्ठरोग निर्मूलन. कुष्ठरोग, ज्याला लेप्रोसी असेही म्हटले जाते, हा मानवजातीला शतकानुशतके ग्रासणारा गंभीर संसर्गजन्य आजार आहे. मायक्रोबॅक्टेरियम लेप्रे या जीवाणूमुळे होणारा हा आजार प्रामुख्याने त्वचा, नसांचे टोके, हातपाय आणि डोळे यांना प्रभावित करतो. पूर्वीच्या काळात अज्ञान, भीती आणि अंधश्रद्धेमुळे या आजाराकडे तिरस्कार आणि वेगळेपणाने पाहिले जात होते. परंतु विज्ञानाच्या प्रगतीमुळे आज कुष्ठरोग बरा होऊ शकणारा आणि नियंत्रित करता येणारा आजार ठरला आहे. त्यामुळे कुष्ठरोग निर्मूलन हे आजच्या काळातील अत्यंत महत्त्वाचे सामाजिक व आरोग्यविषयक ध्येय आहे. कुष्ठरोगाचा प्रसार मुख्यतः संक्रमित व्यक्तीच्या श्वसनातून किंवा दीर्घकाळ संपर्कातून होतो. सुरुवातीला त्वचेवरील पांढरे किंवा लालसर डाग, संवेदना कमी होणे, नसांमध्ये सूज, हातपायात मुंग्या येणे अशी लक्षणे दिसतात. अनेकदा ही लक्षणे किरकोळ वाटतात, त्यामुळे रुग्ण डॉक्टरांकडे जाण्यास उशीर करतात. उपचार विलंबित झाल्यास विकृती, शरीराची भागाची संवेदना कमी होणे किंवा विकलांगता येण्याचा धोका वाढतो. त्यामुळे प्रारंभिक तपासणी व तात्काळ उपचार अत्यावश्यक आहे. भारतासारख्या मोठ्या आणि लोकसंख्यायुक्त देशात कुष्ठरोग निर्मूलनाचे आव्हान मोठे होते. मात्र सरकारने राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत व्यापक मोहीम राबवून आज देशातील बहुतेक भागात या आजारावर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवले आहे. किफायतशीर आणि प्रभावी असलेल्या MDT, multi drug therapy या उपचार पद्धतीचे विनामूल्य वितरण हे या मोहिमेचे सर्वात मोठे यश आहे. योग्य वेळी सुरू केलेल्या MDT उपचार रुग्ण पूर्णपणे बरा करू शकतो आणि आजाराचा प्रसार थांबवू शकतो. कुष्ठरोग निर्मूलनात जनजागृतीचे मोलाचे स्थान आहे. समाजातील चुकीच्या समजुती मोडून काढणे, रुग्णांकडे तिरस्काराऐवजी सहानुभूतीने पाहणे, त्यांना सामान्य जीवन जगण्यास प्रोत्साहन देणे अत्यावश्यक आहे. शाळा, महाविद्यालयातील जनकेंद्रित उपक्रम, आरोग्य शिबिरे, ग्रामसभांमधील माहिती सत्रांद्वारे लोकांना आजाराची लक्षणे आणि उपचाराबाबत शिक्षण देणे गरजेचे आहे. कुष्ठरोग हा स्पर्शाने पसरतो किंवा तो असाध्य आहे, अशा चुकीच्या कल्पना पूर्णपणे दूर करणे हे निर्मूलन मोहिमेचे महत्त्वाचे पाऊल आहे. सरकार, स्वयंसेवी संस्था किंवा आरोग्य कर्मचारी यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे आज कुष्ठरोगाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात घटले आहे. तरीही ग्रामीण, दुर्गम आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल भागांमध्ये या आजाराचे काही रुग्ण आढळतात. त्यामुळे पूर्ण निर्मूलनासाठी सतत तपासणी, मोफत उपचार, पुनर्वसन आणि पुनरागमन रोखण्यासाठी काटेकोर उपाय आवश्यक आहेत.
तसेच उपचार घेतलेल्या रुग्णांना रोजगार, शिक्षण आणि सामाजिक स्वीकार मिळणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. शेवटी कुष्ठरोग निर्मूलन हे केवळ वैद्यकीय मोहीम नसून एक सामाजिक आंदोलन आहे. विज्ञान, आरोग्यसेवा आणि समाजाचे सकारात्मक सहकार्य असल्यास हा आजार पूर्णपणे नष्ट करणे शक्य आहे. प्रत्येकाने जागरूक राहून भीती आणि अंधश्रद्धा बाजूला करून प्रभावित व्यक्तींना आधार दिल्यास कुष्ठरोगमुक्त भारताचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल.